हा ना महाराज गॅरंटी सगळी.
वखर बैलगाडी
वखर गाडी सोडून.
मग वखर गाडी सोडून मी लग बैल काय कामाचे मग वखर बैलगाडी सोडून.
अरे म्हणजे गाळा घालून.
अहो, ते असे डायरेक्ट सांगू राहिले हो. नेमकं मग काय जे बाय हा.
सर्व बोले ना मग तुम्ही पूर्ण ऐकूनच घेतलं नाही मावाला, तुम्ही लगे आज वर कट.
नमस्कार मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, लासूर स्टेशन कांदा मार्केट, आपला लासूर स्टेशन बैल बाजारमध्ये आपण आलेलो आहे. तर मित्रांनो, इथं बघू शकता की बैल बाजार चांगल्या प्रकारे आज भरलेला होता. 2 हप्ते जर बघितले तर बैल असे म्हणजे मला तसं बैल बाजार भरलेला होता, परंतु आज चांगल्या प्रकारे बैल भरलेला होता. आणि तर मित्रांनो, आपण चॅनलमध्ये नवीन असाल सबस्क्राईब करा. गाईचे धान्य मार्केट, कांदा मार्केट, सगळे प्रकारचे आपले चॅनलवर व्हिडिओ असतात. तर धन्यवाद. शेतकरी उभा आहे आणि या शेतकऱ्यांचा व्यवहार झालेला आहे. कोणाचे बैल होते?
ही बैल माझे होते.
तुमचे होते.
हा.
तर किती मध्ये व्यवहार झाला?
हे 55,000ला दिले.
55,000.
हा.
हाना माराची फुल गॅरंटी
हा, गॅरंटी, पण आता जरा गिऱ्हाईक कमी पडलं, त्याच्यामुळे कमी देऊन टाकले.
कमी पडले म्हणून 55,000 दिले तुम्ही.
हा. हा, 55. त्याच्यात बी तो आता तो म्हणतो गाडी काढीन आणि मग पैसे देईन. आता त्याच्या भरोश्यावर काय, आता त्याची काय ओळख नाही, तो तोडीवाला आहे, त्याच्यामुळे आपण देऊन टाकले आपण भरोसा.
भरोश्यावर देऊन टाकले. तर याची काय गॅरंटी काय सांगितली होती?
गॅरंटी हाना मारायची आहे, गाडी ऊसाची गाडी काढायची.
ऊसाची गाडी काढायची.
हा.
लय आडूपर झाली भाई.
हा
हा, आता तो म्हणतो ऊसाची गाडी काढीन तेव्हा पैसे देईन, यांना नाही ऊसाची गाडी काढली म्हणजे वापिस.
लय.
वापिस.
हा, शेतकरी म्हणतो माझ्या वाखराला चाला, त्या ऊसाची गाडीला नाही चालले का खोळ.
आता हे समजा हे वखराला हाणेल शेतकऱ्याने आणि थोडं बैलगाडी पण अशी ऊसाच्या गाडी आपल्या इकडे राहतात
हा,
आता
नाही ऊस.
नाही पण तो
कोण आपण गावातला शेतकरी ऊस तोडायला नव्हता ना गेला.
तेच म्हणून.
ऊस तोडीवाला ऊसाची गाडी काढूनच मागन ना, अवघडच आहे सगळं.
हा
पण जे ते बरं आहे, चल जाऊन दे.
अवघड आहे जरा. बरं आहे.
हा.
तर पहिले सांगितलं काय होतं नेमकं? अव्वल ऑफर अव्वल अव्वल लय सांगितलं तुम्ही तर मग.
किंमत का 95 बोललो होतो. हा मग तो तर 45 आणि 40लाच मागत होता.
हा. किती जाती म्हणजे कडदातावर.
कडदात आवर.
ओके. तर मित्रांनो, तुम्ही व्यापारी आहे का?
हा, थोडं व्यापारी झाला, आता झालोच व्यापारी थोडी पहिले पहिले.
व्यापारी झाले बा तुम्ही.
हा मग
तर मग काय एखाद्याला शेतकऱ्याला जर काही बैल पाहिजे असेल तर मग नंबर सांगा, नंबर सांगा ना मग.
आपल्याला संपर्क साधायचा 7776 0247 18.
हा
आणि आमचे मित्र आहे
हा हो का. तर मित्रांनो नक्की यांनी सांगा ना.
यांचा पण नंबर घ्या.
8007 27 27 68.
हा ओके. तुमच्याकडे कोणते कोणते बैल भेटतात?
खिलारी सगळे भेटते, तुम्ही फक्त फोन करा, ऑर्डर दिली तुमचं लगेच उपलब्ध करून देऊ आपण.
जे म्हणजे ते बैल भेटून.
हा मग
ओके. मित्रांनो, हे व्यापारी आहे. आता हे म्हणताय की तुम्ही जसे ऑर्डर द्याल तशा टाईपच्या आपल्याकडे बैल भेटतात.
हा, आता काय फोन आला पाहिजे माल किती बी.
ओके, चालेल. ही जोडी 50,000ला इथं लासूर स्टेशन मार्केटमध्ये गेलेली आहे, बघू शकता. आता इथे शेतकरी नसल्यामुळे पण एका ह्या बाबाने एक सांगितलेले आपल्याला. गाई सुद्धा आहे मित्रांनो.
कोणाचे तुमचे बैल आहे का? काय कशी ऑफर काय सांगितली?
हा परे भाऊ सांगायला त्यांचे 71,000.
71,000.
हा, सहा सहा.
किती जाती? सहा सहा जाती. कमी जास्त होईल का एखाद्या वेळेस आपल्या चॅनलच्या माध्यमातून शेतकरी आले तर?
होईन ना, पैसे केले बस होईल.
बैठकीला बसले म्हणजे. मित्रांनो बघू शकता की बैलजोडी आहे, एकच नंबर आहे. कामाची फुल गॅरंटी, हा ना माराची सारी गॅरंटी.
फुल गॅरंटी, सारी गॅरंटी.
ओके मित्रांनो, तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9607 340102.
हा मित्रांनो, यांच्या नंबरवर नक्की संपर्क साधा आणि ही बैलजोडी घेण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद. तर काका तुमचा पूर्ण परिचय द्या आम्हाला एकदा.
आमचं पत्र घ्या इकडं.
हा म्हातारे.
हा सांगा म्हाताऱ्याचं नाव सांगा टापा टापा.
सांगा माव, सांगा ना.
तुमचंच सांगा.
सांगा तुम्ही नाव सांगा ना.
हा
इंद्रा भांडवल देवा शिंगारी मालगाव.
टिंगारी शेतकरी तुम्ही.
हा
तर बैलाचे काय किती दात ते सगळं सांगा ना आम्हाला माहिती.
चार चार तास सांगितले ना.
चारच्या दाती.
हा हा ना महाराज गॅरंटी सगळी.
हाना माराची वक्र बैलगाडी,
वखर गाडी सोडून.
मग वक्कर गाडी सोडून नाही लग बैल काय कामाचे मग वक्कर बैलगाडी सोडून.
अरे म्हणजे गाळा घालून
अहो, त्या असे डायरेक्ट सांगू राहिलो हो. नेमकं मग काय पाय हा
तरी बोले ना बघ, तुम्ही पूर्ण ऐकूनच घेतलं नाही मावाला, तुम्ही लगे आज वर कट केलं.
नाही होतच काही नाही.
अय नाद
हो हो, जाऊन तुमच्या अंगावर कुत्रा लाग काय नाही का?
नाही नाही
दाबेल नाही काय?
नाही नाही अंडू आहे, अंडू.
शिरला ठीक अंडू आहे.
हा
तर मारीत नाही का?
नाही नाही मारीत नाही, सगळे गॅरंटी राहील.
मारीत नाही. हाना मारायची फुल गॅरंटी. लहान मुलं सोडू शकता का?
सगळे बाया सुद्धा सोडतील.
बाला चालून दाखवा आम्हाला बैल.
हा चालन वाढा ना, येऊ द्या ना. हे काय हा नाही काय नाही, येऊ द्या येऊ द्या.
मित्रांनो बघू शकता की एकच नंबर बैल जोडी आहे.
काठीला काय ते काय.
काय होतंय बैल बाजारात मध्ये बैल आले काय मध्ये जड डचकतात, नवीन माणूस असले चालायला घाबरतात.
हा येऊ द्या
तर ऑफर काय म्हणली याची?
सर. 85,000.
65,000.
65,000. तर कमी जास्त होईल का
हो होईल ना होईल ना, मग करून करू कमी जादा करू ना.
चॅनलच्या माध्यमातून? ओके. तर मित्रांनो चार चार दाती ना, चार चार दाती एकच नंबर बैल आहे मित्रांनो.
हा हा
कोणाला जर पाहिजे असेल नक्की संपर्क साधा. मोबाईल नंबर सांगा,
सांगा.
965792
जवळ दर्शकन मग सांगा.
9657920083.
तर मित्रांनो ह्या नंबरवर संपर्क साधा आणि हे बैल नक्की घ्यायचा प्रयत्न करा. आणि बैल द्यायचं काय कारण होत नेमकं?
ही द्यायची जशी.
शेतीच.
अडचण आहे, लग्न कार्याचं काम आता कसं आहे, मग अडचण
लग्न कार्याचं काय अडचण आहे? मित्रांनो बघू शकता की लग्न कार्याचा अडचण असल्यामुळे शेतकरी हे बैल देत आहे.
रोख रोख पैसे नाही, उधार पाधार.
तर
हा उधारा देऊ ना, उधारा देऊ ना.
तर म्हणजे 2-4 दिवस थांब.
हा आकलून पैसे, आकलून पैसे.
ओके मित्रांनो, ते थांबायला सुद्धा तयार आहे. तर मित्रांनो चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला लासूर स्टेशन, कांदा मार्केट, धान्य मार्केट आणि बैल बाजार याचे व्हिडिओ आपल्या युट्यूब चॅनलवर मी नेहमीप्रमाणे रेग्युलर टाकत असतो. धन्यवाद.
आता हे शेतकरी आहे, तुमचा पूर्ण परिचय सांगा एकदा.
हो, मी चाळीसगावचे.
ना 40 गावचे, एवढं लांबून आले तुम्ही.
हा, पाटणा देवीला.
तर आपल्या बैलाची काय ऑफर
50,000 रुपये दे सांगायचे.
आहे? म्हणजे जोड का बैल?
एक एक एक.
एकच बैल आहे का आपला?
हा, एकच.
एक मित्रांनो बघू शकता, एकच नंबर बैल आहे. 50,000 सांगायचे. किती जाती आहे काय?
6.
6 जाती.
हा.
काही मारतो म्हणजे मारा नाही.
नाही नाही, लहान लेकरा गेलं तरी नाही मारणार.
कामाची फुल गॅरंटी.
कामाची फुल गॅरंटी त्यांना. हा, कोणत्याही काम.
कोणतं काम करून घे तुम्ही, उभा टवा कराल ना तरी चालेल.
हा हा.
तर मग आपल्या चॅनलच्या माध्यमातून काही एखादा शेतकरी आले किंवा कस्टमर आले तर 2-4 हजार सूट द्याल त्यांना, कमी करशाल.
हा हा, कमी करू ना. हा.
तर मित्रांनो एकच नंबर 40 गाऊन एवढं लांबून आले तुम्ही.
हा,
एकच म्हणजे कोणी जोडीदार बी येईल का?
जोडदार येईल ना.
जोडीदार येईल.
हा, चहा प्यायला गेलो.
तर तुमचा मोबाईल नंबर असेल तर सांगा नेमकं.
9822.
सांगा तुम्ही, सांगा.
9822233024.
मित्रांनो ह्या नंबरवर संपर्क साधून हा बैल घ्यायचा प्रयत्न करा. एकच नंबर बैल आहे मित्रांनो. दाती किती म्हटले तुम्ही?
6.
6 दाती. मित्रांनो बघू शकता, एकच नंबर बैल आहे. ओके, परिचय द्या आम्हाला एकदा. हा, नाव दे, नाव गाव सांगा.
गाव दायगाव.
दायगाव, दायगाव धामोरी का?
दायगाव, हा, दायगाव जाऊन.
हा, तर आपली जोड आणेल तुम्ही, तर काय याची ऑफर काय?
हा. एकदा.
एकदा कामाची
हा. कामाची सारी गॅरंटी.
सारी गॅरंटी. हाना माराची किती जाती?
कोरे. पडेल 4 6.
4चा. कोणता 4चा आहे? दाखवा नाही जवळ यांचं जाण तुम्ही उभं राहून दाखवा त्यांना, वर का उठा ना. मित्रांनो बघू शकता की शेतकऱ्यांनी बैल आणलेले आणि शक्यतो शेतकऱ्यांचे सगळे काम आवरल्यामुळे शेतकऱ्यांनी हे बैल आणलेले. तर काका कोणता 4 आणि 6 म्हटले?
हे 4 आहे, हे 6.
हा, तो 6.
हा,
तर हाना मारायची फुल गॅरंटी?
फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी. तर मग द्यायचं कारण काय होतं काका?
काय आता पीक पाणी नाही, काय करते ठेव.
पीक पाणी नाही म्हणून द्यायचं तुम्हाला. तर ओके, तर तुमचा नंबर, मोबाईल नंबर आहे का?
97
हा बोला तुम्ही, बोला.
97 63 66 41 91.
तर आपल्या चॅनल माध्यमातून एखादा कस्टमर आला त्यांना 2-4 हजार सूट द्याल का?
देऊ ना.
ओके मित्रांनो, यांना नक्की संपर्क साधा. एकच नंबर जोडी आहे आणि हे म्हणताय की आता कामं आवरले आणि पैशाची उभी गरज असल्यामुळे देत आहे. धन्यवाद. आता हे शेतकरी आहे, आपण या शेतकऱ्यांना विचारणार आहोत जोडी कशी काय, नेमकं काय ऑफर आहे. तर काका तुमचा पूर्ण परिचय द्या असं बायला कोण. हा,
चार चार दाते, सगळ्या कामाला चालू आहे.
सगळे कामाला चालू आहे. तर हानामाराची फुल लहान मुलं सोडू शकता का?
सगळे बोलीत राहू. हा. हा, लहान मुलं बी.
लहान मुलं सोडू.
हा, शेतकरी आहे आम्ही.
शेतकरी तुम्ही, तर काय ऑफर आहे आपल्या बैलाची?
सांगायला 90 आहे, 85 देऊन टाकू.
85 आले देऊन टाकू.
हा.
तर आज आपल्या चॅनल माध्यमातून कोणी आला तर त्यांना 2-3 हजार सूट द्याल का?
हा, थोडेफार कमी करू.
कमी करशाल.
हा.
तर तुमचा नंबर द्या मग आम्हाला.
8010129389.
तर मित्रांनो, ह्या नंबरवर संपर्क साधून नक्की हे बैल घ्यायचा प्रयत्न करा. बैल द्यायचं काय कारण होत नेमकं?
काय का आता सध्या थोडं कामाची हे नाही काही, त्याच्यामुळे म्हणलं.
शेती काम आवरले म्हणून आता म्हणजे ट्रॅक्टरसाठी आता दुसरे ट्रॅक्टरचे काम आले तर रोट्या घेण्यासाठी बैल समजा काम नाही बैलाला म्हणून तर पुढच्या वेळेस तुम्ही समजा जूनच्या टायमाला घेऊन टाकशाल दुसरी जोडी.
हा. हा, नाही, बैलाला काही काम नाही सध्या. हा, घेऊ शकता मी. हा.
मित्रांनो बघू शकता एकच नंबर जोडी आहे, नक्की तुम्ही घेण्याचा प्रयत्न करा. तर या नंबरवर नक्की संपर्क साधण्याचा प्रयत्न करा. चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला लासुर स्टेशन कांदा मार्केट, धान्य मार्केट तसंच बैल बाजाराचे व्हिडिओ आपल्या युट्यूब चॅनलवर मी टाकतच असतो. धन्यवाद. बैल आणलेले आहे भाई, तुझा पूर्ण परिचय द्या आम्हाला एकदा.
आंबेलो नाव शाहबाज राऊत सय्यद, राहणार आंबेलोट.
लांबेळवल तुम्ही ही जोडी आणलेली आहे, तर किती जाती काय सांगा ना आम्हाला एकदम.
हा. हे दोन दात, ते चार दात.
हे 2 दाती, 4 दाती.
हा.
तर काय ऑफर म्हणले याची?
यांची सांगायला 75 आहे.
हा, तर मग किती आपल्या चॅनलच्या माध्यमातून आलात कमी जास्त होईल का?
होईन, कमी जास्त होईल.
कमी जास्त होईल. काय हाना मारायची
सगळी गॅरंटी त्यांची, हाना मारायची, चालायची, वाखराला झोपून देऊ, सगळं झोपून देऊ.
वाखराला बैलगाडी वाखर सगळं. तर मित्रांनो बघू शकता एकच नंबर आहे. हा ब्रेट आहे, एक गावरान आहे का?
हा, वाटलं तर फोडून बी देऊ.
तर मी सिंगल जरा पाहिजे असेल सिंगल सुद्धा द्यायला तयार तुम्ही.
हा, सिंगल सुद्धा द्या,
तर मित्रांनो बघू शकता की तुम्ही एक बैल पाहिजे ते एक सुद्धा तुम्हाला जे पाहिजे ते भेटेल.
विकून घ्या असं.
ओके, तर तुमचा नंबर द्या जेणेकरून संपर्क शेतकरी साधतील किंवा व्यापारी. नंबर द्या त्यांचा.
नंबर 9970 9970839853.
हा बोला. मित्रांनो ह्या नंबरवर संपर्क साधा, जेणेकरून हे बैल एकच नंबर आहे.
हे दोन दाते.
हे 2 दाते. ओके. तर मित्रांनो चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला लासूर स्टेशन धान्य मार्केट, कांदा मार्केट होत असेल रविवारचा बैल बाजार याचे व्हिडिओ सुद्धा आपल्याला युट्यूब चॅनल बघायला मिळतील. बैलाने एकच नंबर बैल जोडी आणलेली आहे. तर बघू शकता एक नंबर खिलारमध्ये चोपडी चापडी. तर भैया तुझा पूर्ण परिचय सांगा एकदा आम्हाला.
माझा नंबर का?
नाही, नाव सांगा एकदा. नाव.
नाव फुजाईल शेख, आंबेलोड.
आंबेळवचे तुम्ही हो का?
हा.
तर आपली जोडीची काय म्हणजे किती दाती काय सगळं सांग.
सहा सहा दाते दोन्ही बी.
6-6 दाती.
हा, पुरी गॅरंटी राहीन.
कामाची फुल वाकर उभं आणू शकतो.
हा, लगे पुरी गॅरंटी. 2 दिवस हाकून मग पैसे.
2 दिवस तुम्ही हाकलून बघा पहिले, टेस्ट करू मग मग पैसे भेटा.
मग पैसे द्या.
तर मित्रांनो बघू शकता एकच नंबर बैल जोडी. एकदा चालून दाखवा ना नेमका आमच्या शेतकऱ्यांना कळत. मित्रांनो एकच नंबर जोडी चोपडी चापडी आहे, क्वालिटीमध्ये खूप भारी बैल. हो हो. तर याचे ऑफर काय म्हणले भैया तुम्ही?
याची ऑफर आहे 85,000.
85,000.
हा,
आपल्या चॅनलच्या माध्यमातून कोणी आला तर 2-4 हजार कमी होऊ शकतो,
हजार दोन दोन चार हजार कमी करून टाकू.
कमी करशाल. तर हे जे हाणामाराची फुल गॅरंटी म्हणले, लहान मुलं सुद्धा सुटू शकतात, काही अडचण नाही.
पुरी पुरी गॅरंटी. चालन, काही अडचण नाही.
तर खांद्यामध्ये दुई खांदे असं चालू शकतं का काही एकाच?
दोन्ही खांदी, दोन्ही खांदी.
दोन्ही खांदे.
तर तुमचा नंबर, मोबाईल नंबर द्या, जेणेकरून तुम्हाला शेतकरी संपर्क साधतील.
माझा नंबर 9529541588.
हा, सांगा तुम्ही, सांगा. मित्रांनो, ह्या नंबरवर संपर्क साधा आणि एकच नंबर बैल जोडी आहे मित्रांनो, चमचमच करते इथं बघू शकता. मित्रांनो, चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला नक्की संपर्क, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि यांनी मोबाईल नंबर सांगितल्यावर याच्यावर नक्की संपर्क करा. धन्यवाद. एक मिनिट मित्रांनो, आता हे युवा शेतकरी आहे आणि यांच्याकडून आपण बैल जोडीची पूर्ण माहिती घेणार आहोत. तर भाया, तुझा पूर्ण परिचय द्या मला एकदा.
लासूर स्टेशन.
प्रॉपर तुम्ही.
हा.
तर आपल्या बैलाची किती दाती आहे काय सांग ना.
सहा सहा दाती.
दुई सहा सहा दाती आहे.
हा.
हाना माराची काम करून 2 दिवस हाकलून नंतर पैसे द्या.
गॅरंटी. 2 दिवस हाकलून पैसे द्या. हा.
तर मित्रांनो बघू शकता, एकच नंबर बैल जोडी आहे. लहान मुलं बी सोडू शकतात.
हा, बारीक पोरं सोरं.
चालून दाखव आम्हाला एकदा. मित्रांनो बघू शकता, एकच नंबर बैल जोडी आहे खिल्लारमध्ये.
काय बैल के 75,000 बोलते दादा. छे छे दाते.
मित्रांनो बघू शकता की घाबरताय जशी बैल, नवीन माणसं बैल बाजारामध्ये असतात. तर ऑफर काय म्हणलं बाई याची?
75,000.
75,000. आपल्या चॅनलच्या माध्यमातून कोणाला 2-4 हजार कमी जास्त होईल.
2-5 हजार होतील ना.
ओके मित्रांनो, बघू शकता की ना मित्रांनो, आपल्या चॅनलच्या माध्यमातून आला तर नक्की 2-4 हजार कमी करायला तयार सुद्धा आहे. आणि काम करून घ्या, तुम्हाला बैल आवडले तर 2 दिवस त्यांना पैसे द्या. ओके, तर तुझा नंबर सांग.
9579 450252.
हा मित्रांनो, ह्या नंबरवर संपर्क साधा आणि हे बैल तुम्ही घ्यायचा नक्की प्रयत्न करा. चांगले बैल आहे एकदम.